नमस्कार मित्रांनो, जय शिवराय, जय शंभूराजे. मी तुमचा भाऊ Tushar Kolhe पुन्हा एकदा तुमच्या लाडक्या भावाच्या यूट्यूब चॅनलला स्वागत करतो. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये जसं की तुम्हाला थंबनेलवरून कळलंच असेल आज आपण कशावर व्हिडिओ बनवला आहे. मित्रांनो, खूप भावांच्या कमेंट येतात की दादा आपल्याला व्हिडिओचा पासवर्ड सापडत नाही किंवा व्हिडिओची लिंक कशा पद्धतीने Extract करतात ते त्याच्यावर आपण एक व्हिडिओ बनवून घ्या. त्यामुळे आजचा व्हिडिओ त्यावरच बनवला आहे. तुम्हाला कशा पद्धतीने जी काही Google ड्राईव्हची लिंक असते ती कशा पद्धतीने Extract करतात ते तुम्हाला या व्हिडिओमध्ये मी सांगणार आहे. व्हिडिओ तुम्ही पूर्ण बघा, शेवटपर्यंत बघा. जर आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलवर तुम्ही पहिल्यांदाच व नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून आपले जे काही व्हिडिओ आहे सर्वप्रथम आपल्याला भेटून जातील. चला मित्रांनो, आजचा जो काही व्हिडिओ आहे सर्वप्रथम आपण चालू करूया. मित्रांनो, आज मी तुम्हाला आपली जी काही Google ड्राईव्हची लिंक असते ती कशा पद्धतीने Extract करतात ते तुम्हाला या व्हिडिओमध्ये मी सांगणार आहे. त्यामुळे व्हिडिओ तुम्ही पूर्ण बघा. जर तुम्हाला पण आपली जी काही झिप फाईल आहे ती Extract करता येत नसेल किंवा पी एच डी फाईल कशा पद्धतीने फोटोशॉपमध्ये ॲड करतात ते तुम्हाला जमत नसेल तर या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला ते सांगणार आहे. आजचा व्हिडिओ आपण त्यासाठीच बनवला आहे की आपण जी काही झिप फाईल आहे ती Extract करताना प्रॉब्लेम कशा पद्धतीने आपण पासवर्ड टाकतो, पासवर्ड टाकल्यानंतर ती कशा पद्धतीने Extract होते, Extract झाल्यानंतर आपल्याला फोटोशॉपमध्ये कशा पद्धतीने ॲड करायची ते तुम्हाला या व्हिडिओमध्ये मी सांगणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि जर आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या डिझायनर मित्रांना व्हिडिओ पाठवा. आता सर्वप्रथम तुम्हाला मी आपलं जी काही झिप फाईल आहे Google ड्राईव्हची लिंक असते ती कशा पद्धतीने तुम्हाला दाखवणार आहे. सर्वप्रथम आपल्या चॅनलवर जात आहे. आपलं जे काही चॅनल आहे त्यावर गेल्यानंतर म्हणजे यूट्यूबचा जो काही आपलं चॅनल आहे त्यावर आलेलो आहोत. त्यावर आल्यानंतर चॅनलवर आल्यानंतर हा पण चार दिवसापूर्वी अपलोड केलेला व्हिडिओ आहे. आता याची पी एल पी आणि पी एच डी फाईल आपण कशा पद्धतीने देत असतो, इथं तुम्हाला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर याला डिस्क्रिप्शन बॉक्स म्हणतात. यावर आल्यानंतर इथं तुम्हाला अशा पद्धतीने आपण ही फाईल दिलेली आहे, Makar Sankranti banner P H D file आणि Makar Sankranti P L P file अशा पद्धतीने तुम्हाला फाईल आपण देत असतो. ही पी एच डी फाईल आहे आणि आपण पी एल पी दोन्ही फाईल दिलेले आहे. आता ओपन करण्यासाठी तुम्हाला याला एक ॲप लागणार आहे, आर ए आर. हे ॲप तुम्हाला आपलं जे काही गुगल असतं किंवा प्ले स्टोअर यामधून तुम्हाला डाउनलोड करायचं आहे. मोबाईल मोबाईलमध्ये आपण प्ले स्टोअर वापरतो, प्ले स्टोअरवरून आपण हे ॲप तुम्हाला मोबाईलमध्ये डाउनलोड करायचं आहे आणि पी सीमध्ये आपल्याला क्रोम किंवा गुगलवरून हे ॲप तुम्हाला डाउनलोड करून घ्यायचं आहे. आता आपण सर्वप्रथम जी काही फाईल आहे आपण ती ओपन करू, म्हणजे डाउनलोड करून ओपन करतो. डाउनलोड केल्यानंतर अशा पद्धतीने तुम्हाला डाउनलोडचं ऑप्शन आलेलं आहे, याच्यावर क्लिक करायचं आणि आपली जी काही फाईल आहे ती अशा पद्धतीने तुम्हाला बघू शकता, अशा पद्धतीने डाउनलोड होत आहे. आता ते ॲप आपण सर्च करून दाखवतो. हे ॲप तुम्हाला डाउनलोड करून घ्यायचं आहे.
हे ॲप तुम्हाला अशा पद्धतीने ॲप आहे ते तुम्हाला डाउनलोड करून घ्यायचं आहे. इथे तुम्हाला प्रोसेस बघू शकता. अशा पद्धतीने तुम्हाला पी सीमध्ये प्रोसेस करायची आहे ते तुम्हाला मी सांगतो. सर्वप्रथम आपली जी काही फाईल आहे ओपन झालेली आहे याच्यावर क्लिक करतो. क्लिक केल्यानंतर अशा पद्धतीने आपलं झिप फाईलचं फोल्डर भेटेल. तर सिम्पली मित्रांनो याच्यावर राईट क्लिक करायचं आहे तुम्हाला. आर ए आर अशा पद्धतीने ऑप्शन आलेला आहे. याच्यात दोन नंबरचं तुम्हाला एक्स्ट्रॅक्ट फाईल हे नाव तुम्हाला दिसत आहे, त्याच्यावर क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर इथं ओके त्यावर क्लिक करायचं आहे तुम्हाला. इथं पासवर्ड मागेल, आपलं जो काही डिझाईनला पासवर्ड टाकतो तो तुम्हाला इथं टाकून घ्यायचा आहे, तरच ती फाईल Extract होईल, अन्यथा ती Extract होणार नाही. चला आता आपण पासवर्ड टाकून घेऊ त्याच्यासाठी. अशा पद्धतीने आपण पासवर्ड टाकलेला आहे ना, अशा पद्धतीने आपली जी काही फाईल आहे ती Extract झालेली आहे. अशा पद्धतीने फोल्डर तयार झालेलं आहे Extract केलेलं. एक नंबर आणि दोन नंबर आपण दोन पी एच डी फाईल दिलेलं आहे. अशा पद्धतीने क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर जी काही पी एच डी फाईल आहे डबल क्लिक करायचं फक्त पी एच डी फाईल हो, ती अशा पद्धतीने आपलं जे काही फोटोशॉप आहे त्यामध्ये ॲड होईल. अशा पद्धतीने आपण ही पी एच डी फाईल बनवली आहे, ती तुम्हाला व्हिडिओ भेटून जाईल आपल्या चॅनलवर, ते तुम्ही बघून त्यामधून पासवर्ड घेऊन आपण जी ती फाईल Extract करू शकता. तुम्हाला जर फाईल डाउनलोड करण्यास प्रॉब्लेम येत होता त्यामुळे आपण हा व्हिडिओ बनवला आहे. तुम्हाला कशा पद्धतीने आपली जी काही झिप फाईल आहे ती Extract करता येईल यासाठी आजचा व्हिडिओ बनवला आहे. आणि जर आजचा व्हिडिओ तुम्हाला खरंच आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या डिझायनर मित्रांना व्हिडिओ पाठवा. अशा पद्धतीने आपण जी काही झिप फाईल आहे ती Extract करू शकतो. आणि आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करायला विसरू नका. खूप जणांचे मेसेज येतात की चॅनलच्या चॅनलवर आपल्या जे काही चॅनल आहे त्यावर खूप जणांचे मेसेज येतात की दादा आपल्याला फोटोशॉप पाहिजे, फोटोशॉप कशा पद्धतीने डाउनलोड करतात. जर तुम्हाला फोटोशॉप पाहिजे असेल तर आपल्या इंस्टाग्रामला तुम्ही मेसेज करू शकता, तिथं तुम्हाला मी आपलं जे काही फोटोशॉप आहे ते कशा पद्धतीने डाउनलोड करतात ते तुम्हाला मी सांगेल. जर फोटोशॉप जर तुम्हाला येत असेल तरच आपल्याला मेसेज करा, अन्यथा मेसेज करू नका. फोटोशॉप चालव चालवण्यासाठी तुम्हाला थोडं आपलं जे प्रॅक्टिकल जे काही नॉलेज असतं ते तुम्हाला माहीत पाहिजे. आपलं फोटोशॉप असतं ते तुम्हाला साईजनुसार किंवा आपलं व्हर्जन कशा पद्धतीने, कोणतं व्हर्जन कशा पद्धतीने आपल्याला चालवता येतं त्या पद्धतीने तुम्हाला फोटोशॉप हे ॲप तुम्हाला डाउनलोड करता करावं लागतं. त्यामुळे आपल्याला इंस्टाग्रामवर मेसेज करताना तुम्हाला जर फोटोशॉप येत असेल तरच मेसेज करा. चला मित्रांनो, भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. बघत राहा तुमच्या भावाचा चॅनल. जय हिंद, जय महाराष्ट्र.